उंब्रज तालुका कराड येथील प्रगतशील शेतकरी रमेश पाटील यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत फळे उत्पादन शेतीला प्राधान्य दिले. ऊस व इतर दुय्यम पिकातून मिळणारं उत्पादन हे उत्पादन खर्चाच्या तुलनेत परवडणारं नसल्यानं त्यांनी फळे पिकांकडे लक्ष दिले. सध्या अर्धा एकर क्षेत्रामध्ये त्यांनी तीन प्रकारच्या जातीच्या पेरूंची बाग फुलवली असून वर्षाकाठी सुमारे अडीच ते पावणे तीन लाख रुपयांचे उत्पादन या बागेतून मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. विशेषतः कोणत्याही रासायनिक खतांचा वापर न करता शेणखत व सेंद्रिय खतांच्या जोरावर पेरूची फळबाग पिकवली जाते. पेरूशिवाय केळी व इतर सहा फळांची शेती सध्या ते करत असल्याचे रमेश पाटील म्हणालेत.
मी उंब्रजचे शेतकरी रमेश रामचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी सध्या अर्ध्या एकरमध्ये तीन पेरूच्या अ, अर्ध्या एकरमध्ये तीन व्हरायटीच्या पेरूची बाग केलेली आहे. प्रस्तुत त्या सदर बागेत मला अडीच ते पावणे तीन लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न मिळू लागलेलं आहे. ऊसाच्या सारख्या शेतीत साधारण वर्षभर कष्ट करून दीड वर्षानं ऊस जाऊन एक लाख रुपयेपर्यंत शिल्लक राहतात. पण पेरूच्या सारख्या ह्याच्यात अडीच ते तीन लाख रुपये, अडीच पावणे तीन लाख रुपये तर सहजासहजी उत्पन्न मिळू शकतं. तर प्रत्येक शेतकऱ्यानं जोडधंदा म्हणून किंवा इतर व्हरायटी म्हणून पेरू फळबागा इकडं सामान्यपणे वळलं पाहिजे.
आता तुम्ही कुठल्या कुठल्या व्हरायटी लावलेत?
मी आता तैवान पिंक, सरदार आणि व्ही एन आर अशा तीन वेग वेग वेगळ्या वेगळ्या तीन जाती लावलेली आहेत.
बरोबर. म्हणजे पेरूची वि-
साधारण अर्ध्या एकरात तीनशे झाडं माझी बसले.
विक्री कशी असते तुमची याची?
विक्री मी हात विक्री किंवा खाली बाजारात देऊन किंवा इतर अन्य लोकांना देऊन.